हॅलो फ्रेंड्स, मी आहे निर्जा आणि मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लगेच अगदी झटपट होणारी अशी वाटणाची डाळ करून दाखवणार आहे. स्पेशली आमच्या कोकणात आम्ही हे वरण पूजेला किंवा स्पेशल ओकेजनवरती करतो आणि त्या डाळीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. आधी तर आपल्याला इथे खोबरं, छान असं खोबरं म्हणजे ओलं खोबरं आपल्याला खवून घ्यायचं आहे किंवा मी इथे आता किस करून घेतला आहे ओल्या खोबऱ्याचा. आणि त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, हळद, जिरं आणि थोडे धने. फोडणीसाठी मी इथे घेणार आहे कढीपत्ता आणि इथे मी तूर डाळ आणि मूग डाळ असं हे शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी टोमॅटो पण ॲड करणार आहे. चवीपुरतं मीठ असेल आणि हिंग असेल. आता मी तुम्हाला पहिल्यांदा तर हे वाटण आपण वाटून घेऊया, ते तुम्हाला वाटण वाटल्यानंतर दाखवते आणि मग पुढची प्रोसेस आपण डाळीच्या फोडणीची तयारी करू. हे बघा, मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेतलेलं आहे. आता मी हे वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. मी छान असं वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडं मी पाणी ॲड केलं ते वाटताना. आता आपलं हे वाटण रेडी आहे. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, मी या टोपामध्ये थोडं तेल घेते फोडणीसाठी आणि आपल्याला यामध्ये थोडी राई म्हणजे मोहरी, त्यानंतर थोडं जिरं, अगदी सिंपल फोडणी जसं आपण नेहमी देतो वरणासाठी तशीच फोडणी द्यायची आहे. आणि सुरुवातीला आपल्याला थोडं हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर थोडा कढीपत्ता जो आता डान्स करणार आहे. हे बघा, आपली छान अशी आता ही फोडणी झाली आहे आणि हे जे मी वाटण रेडी केलं होतं ते आता मी यामध्ये घालणार आहे आणि छान असे परतून घ्यायचं आहे. आपल्याला फोडणीमध्ये हळद वगैरे यूज नाही करायचे because मी वाटणामध्येच हळद ॲड केली होती. आता हे छान असं आपण परतून घेऊया. आता या वाटणाला थोडा कड आला म्हणजे थोडी उकळ आली की त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण डाळ आणि शिजवून घेतलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. ठीक आहे. हे बघा, आता यामध्ये मी थोडं मीठ ॲड करते. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा. आता मी छान पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि थोडं याला बॉईल आला की यामध्ये आपण वरण घालणार आहोत. म्हणजे वरण म्हणजे बेसिकली आपण जी डाळ आणि शिजवून घेतली आहे तुरीची आणि मुगाची ती.
हे बघा, आता छान असं आपल्या वाटणाला बॉईल आलाय. आता जे हे वरण मी शिजवून घेतलं होतं किंवा डाळ जी शिजवून घेतली ती आता यामध्ये मी ऍड करते. आता हे सगळं असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचंय. हे बघा, आता तुम्हाला याची कन्सिस्टन्सी केवढी पाहिजे, म्हणजे जसं तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे. आम्हाला अगदी घट्ट नकोय, त्यामुळे मी आता यामध्ये मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालणार आहे. हे बघा, आता मी हे पाणी जे म्हणजे मी ज्या डब्यामध्ये डाळ शिजवली होती तेच, आणि मगाशी मी वाटण वाटलेलं मिक्सरच्या भांड्यात, ते मी त्याच्यामध्ये पाणी ऍड करून आता ह्यात मी टाकते. आपल्याला काही वेस्ट नसतं करायचं, त्याच्यामुळे मग मी मिक्सरचं भांडं त्यात पाणी घातलं, परत या डब्यामध्ये पण थोडं डाळ होती शिल्लक त्यात पाणी ऍड केलं आणि ते सगळं मिक्स करून आता मी इथे ह्यात पाणी घातलंय. आता आपल्याला यामध्ये हा बघा, हा जो मी टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, बा एकदम अगदी बारीक नाही, हे बघा. आता आपल्याला याला फक्त एक दोन उकळ काढायचे आहेत, म्हणजे थोडा वेळ पाच दहा मिनिटं ठेवायचे आणि आपली छान अशी ही वाटपाची डाळ रेडी होईल. आणि नंतर मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. चला, आपली छान अशी वाटपाची डाळ आता रेडी आहे आणि यामधला टोमॅटो पण अगदी व्यवस्थित शिजला आहे. टोमॅटो मोस्टली तुम्ही नंतरच ॲड करा, डाळ शिजवताना तुम्ही टोमॅटो त्यात ॲड करू नका. आणि तुम्हाला ते मी सर्व करून दाखवते, ठीक आहे. हे बघा, छान असं आपलं वाटपाचं वरण किंवा आपली वाटपाची डाळ रेडी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा नवीन नवीन आणि इझी आणि इन्स्टंट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी माझा चॅनल पाहत राहा. चला तर मग आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय.